नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपणास मी सुरुवातीसच सांगत आहे, बकासूर आणि लखन यांचा येत्या 11 तारखेला तांबवी येथे होणाऱ्या ओपनच्या मैदानावर पैरा होणार नाही. तर मित्रांनो, वैभव साळुंके यांनी सांगितलेले आहे की लखनचे मालक 11 तारखेला येथे येतील या मैदानावर आणि त्यावेळेला आम्ही पैऱ्याविषयी स्वतः विचारणार आहेत आणि लखनचे मालक यांनी जर होकार दिला तर त्या पुढील मैदानावर एखाद्या मोठ्या मैदानावर बकासूर आणि लखन हे आम्ही पळवू शकतो. जर त्यांनी नाही म्हणाले तर आमचा नाविलाज आहे. परंतु सध्या घडीला सर्वत्र हीच चर्चा आणि व्हिडिओ पाहत आहात की बकासूर आणि लखन यांचा पैरा 11 तारखेला तांबवे या मैदानावर होणार आहे, परंतु तसे होणार नाही, कारण अजून सध्या त्यांची बातचीतसुद्धा झालेली नाही. 11 तारखेला ज्या वेळेला हे संभाजीनगरवरून लखन बैल येईल आणि त्यावेळेला विचारणार आहेत पैऱ्याबद्दल वैभव साळुंके यांनी स्वतः सांगितलेले आहे वैभवनी की आम्ही स्वतः विचारू पैऱ्याबद्दल आणि त्या पुढील मैदानांवर पैरा आम्ही फिक्स करणार आहोत. मित्रांनो, या तांबवे मैदानावर 11 तारखेला बकासूर हा असणारच आहे, तसेच सर्जासुद्धा असणार आहे, सुंदरसुद्धा असणार आहे, लारा आहे, बलमा आहे आणि जे काही टॉपचे बैल आहेत ते सर्व या मैदानावर हजर असणार आहेत आणि त्यांच्या सर्वांच्याच विरोधात आणि सर्वांनाच मागे टाकून पळणारी गाडी म्हणजेच लखन आणि देवाभाई हे संभाजीनगर येथील बैल. लखन हा बैल आपणास मी मागेच एका मुलाखतीमध्ये सांगितलेले आहे. लखन बैल हा संभाजीनगर मनोहर चव्हाण यांचा आहे आणि देवा आणि लखन ही जोडी आता ओपनच्या मैदानावर एका पाठोपाठ एक नंबरामध्ये येत आहे. लगोपाठ त्यांनी 4 नंबर केलेले आहेत. वडकी येथेही त्यांनी नंबर केलेला आहे लखन आणि अर्जुनने. त्या अगोदरच्या मैदानांवर कोरेगावच्या मैदानावर सुद्धा लखन आणि देवाभाई यांनी नंबर केलेला होता आणि तीच जोडी या तांबवे मैदानावर हजर असणार आहे. कारण वडकीच्या मैदानावर लखनच्या मालकांनी सांगितलेले आहे की आम्ही 11 तारखेच्या मैदानावर असणार आहोत. तर यामध्ये खूप अटीतटीची लढत आपणास या तांबवे मैदानावर पाहावयास मिळणार आहे. आणि आताच वैभव साळुंके यांनीसुद्धा सांगितलेले आहे की बकासूरला बैल पुरत नाही, आणि त्यामुळे आमची आणि लखन देवाची टफ फाईट होऊ शकते, परंतु बकासूरला बैल तसा पुरणारा पाहिजे. तर मग आम्ही तरी जिंकू नाहीतरी ते तरी जिंकतील, परंतु काट्याची टक्कर आम्ही करणार हे नक्कीच. फक्त बकासूरला पुरणारा बैल पाहिजे असे वैभव साळुंके यांनी आत्ताच मुलाखतीमध्ये सांगितलेले आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ओपनच्या मैदानात सर्वात टॉपचा बैल म्हणजेच बकासूरला ओळखले जाते आणि हे घाटात तसेच रिंगी शेकडी सेकंदावर धावणारे आणि शंकरपटावर धावणारे लखन आणि देवाभाई हे आता प्रसिद्धीला ओपनच्या मैदानावर येत आहेत. तसेच बकासूर हा साधा भाजी भाकरीवरचा बैल आहे, तर लखन आणि देवाभाई हे तूप आणि खूप खाण्यावरचे बैल आहेत. तर पाहूया, आपणास या मैदानावर माहीत पडणारच आहे बकासूर यांना कुठपर्यंत पुरत आहे किंवा त्यांना तोड देत आहे ते बकासूरच्या पैऱ्यावरच आपणास या 11 एप्रिलच्या तांबवे मैदानावर पाहावयास मिळणार आहे. मित्रांनो, सर्वत्र हीच चर्चा आहे, संभाजीनगरमधील हे बैल लखन आणि देवाभाई यांची मोठा लक्ष आणि छोटा लक्षसारखी जोडी ही धावत आहे असे सर्वत्र चर्चेमध्ये आहे. फक्त पर्याय त्यांना बकासूरचाच आहे. टफ फाईट देणार तर फक्त बकासूर, पण बकासूरला पैरा चांगला मिळाला पाहिजे. बकासूरला कमी पैरा मिळाला, कमकुवत मिळाला तर बकासूरला दगाफटका होऊ शकतो या मैदानावर. आणि बकासूरला बकासूरच्या तोडीचा पायरा असला तर बकासूरसुद्धा ही गाडी मारू शकतो, इतकी धमक बकासूरमध्ये आहे. कारण बकासूर हा सर्वच बैलांना पुरून उरलेला बैल आहे. मित्रांनो, या 11 तारखेच्या तांबवे येथील मैदानावर बकासूरला पैरा हा पुरला पाहिजे, मग खरी मजा येणार आहे. लखन आणि देवाभाई विरुद्ध बकासूर आणि बकासूरचा पैरा. बकासूरचा पैरा जर चांगला असला तर अतिशय काट्याची टक्कर होणार आहे या मैदानावर. आणि सर्व बकासूर प्रेमींचे सुद्धा हेच म्हणणे आहे की बकासूर हाच बैल फक्त या दोन बैलांना तोड देऊ शकतो.
मित्रांनो, आपण पाहूया या मैदानाविषयी एक थोडक्यात अपडेट. तांबवाजाई देवी व महादेव यात्रेनिमित्त हे ओपनचे मैदान असणार आहे. 11 एप्रिलला मौजे तांबवे, तालुका कराड येथे हे मैदान असणार आहे. यामध्ये बक्षिसे पाहूया. प्रथम क्रमांकास 1,01,000 रुपये इतके बक्षीस आहे. मानाची ढाल असणार आहे आणि मानाचा चषकसुद्धा असणार आहे आणि एक बोकडसुद्धा पहिल्या क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे. दुसऱ्या क्रमांकासाठी 77,777 इतकी रक्कम देण्यात येणार आहे. तिसऱ्या क्रमांकासाठी 55,555 आहेत. चौथ्या क्रमांकासाठी 44,444 आहेत. पाचव्या क्रमांकासाठी 33,333 आहेत. सहाव्या क्रमांकासाठी 22,222 आहेत. सातव्यासाठी 11,111 असणार आहेत. आणि या सर्व बक्षिसांमागे आपणास मिळणार आहे मानाची ढाल आणि चषक. ऑनलाईन प्रवेश फी 700 रुपये असणार आहे आणि मैदानावर ही फी 1000 रुपये घेतली जाणार आहे. आणि यामध्ये विशेष सवलत असणार आहे, ती आपण आता पाहूया. कारण यामध्ये आदत वासरांसाठी जर आदत वासरांनी गट पास केला तर त्यांना 1500 रुपये रोख रक्कम देण्यात येणार आहे आणि फायनलच्या सुट्टी मेकरांना 500 रुपये बक्षीस देण्यात येतील. फायनलच्या ड्रायव्हरांना 1,500 रुपये बक्षीस देण्यात येतील आणि या मैदानावर.